नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज वांबोरी येथे गावरान कांद्याला दोनशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. वांबोरी येथे गावरान कांद्याचे एकूण दोन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार तीनशे पाच रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला आठशे पाच रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे दोनशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला आज आठशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलचा बाजारभाव कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.